पवारांनी अंतरवली सराटीमध्ये गेले, त्यानंतर काय झालं महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. sharad pawar मस्साजोगमध्ये गेले, त्यानंतर काय झालं महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. तेच शरदचंद्रजी पवार पुणे जिल्ह्यामध्ये एवढ्या हत्या होतात, एवढ्या हत्या होतात की त्यावरती चित्रपट आला मुळशी पॅटर्न, त्यावरती sharad pawar किंवा अजितदादा पवार एका एका शब्दानेही बोलत नाहीत. गुन्हेगारीचं समर्थन करण्यासाठी lakshman Hake इथं उभा नाही, परंतु जे काही चाललंय ते चुकीचं आहे. पण त्याचवेळी माझ्या पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातल्या राजगुरुनगर येथे दोन गिरी गोसावींच्या म्हणजे भटक्या विमुक्त जातीच्या दोन छोट्या चिमुरड्यांची हत्या झाली. त्या हत्या का दिसत नाहीत शरदचंद्रजी पवारांना? लिहिलं का शरदचंद्रजी पवारांनी पत्र? शरदचंद्रजी पवार हे प्रचंड, जसं वय वाढतंय तसं ते प्रचंड जातीयवादी बनत आहेत आणि प्रचंड जातीयवादी भूमिका घेत आहेत. शरद पवारांनी कधी कामगारांची लढाई लढली? कधी गोरगरिबांची कष्टकऱ्यांची लढाई लढली? कधी दीनदलितांबद्दल बोलले? हे कारखानदाराचे नेते आहेत, हे चोर दरोडेखोरांच्या टोळीचे प्रमुख आहेत. आणि यांनी जर खरंच सामाजिक न्यायाची लढाई लढली असती, सामान्य माणसाची लढाई लढली असती, तर शरदचंद्रजी पवारां एवढा लायक पंतप्रधान या देशाला मुकला, असं एक कार्यकर्ता म्हणून माझा दावा आहे.
ज्या शरदचंद्रजी पवारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं त्या शरदचंद्रजी पवारांना माझे काही प्रश्न आहेत. पवार साहेब, ज्या पुणे शहरामध्ये एक दोन दिवस असे जात नाहीत की कोयता गँगच्या माध्यमातून हत्या होत नाही. आजच एका I T इंजिनियरची, एका मुलीची हत्या झाली कोयत्यानं. राजगुरुनगरमध्ये मी मगाशी उल्लेख केला, दोन आठ नऊ वर्षाच्या दोन मुलींची हत्या राजगुरुनगरमध्ये झाली. ज्या पुणे जिल्ह्यातल्या गँगवारवरती मुळशी पॅटर्न नावाचा चित्रपट येतो, त्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये शरदचंद्रजी पवार नावाचा माणूस कधीही त्यांना भेटायला गेला नाही, कधीही त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं नाही. शरदचंद्रजी पवार अंतरवली सराटीला येऊन गेले आणि महाराष्ट्रात काय झालं तुम्ही बघितलंय. शरदचंद्रजी पवार बीड जिल्ह्यामध्ये आले, त्यानंतर काय झालं तुम्हाला माहिती आहे. हेच शरदचंद्रजी पवार सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियाला भेटायला गेले का? हेच शरदचंद्रजी पवार त्या राजगुरुनगरमधल्या मुलींच्या गिरी गोसावी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या मुलीच्या पालकाला भेटायला गेले का? या प्रश्नाची उत्तरं दुर्दैवानं नाही अशी आहेत. म्हणजे बाबांनो, rajkaran आणि राजकारणाच्या माध्यमातनं जर आपल्या नेतृत्वाला टार्गेट केलं जात असेल तर तुम्हाला आम्हाला रस्त्यावरची लढाई सुद्धा लढावी लागेल.